एका आदित्य राणूबाई तुमची कहाणी आटपाट नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला राणात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय ग बायांनो कसला वसा वसता तो मला सांगा तुला अरे वसा कशाला हवा उठशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौन्यात म्हणजेच मुकाट्याने उठावं सचिळ म्हणजेच वस्त्रासहित स्नान करावं अग्रोदय पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी सहा रेगांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानं फुलं व्हावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांकाचा धूप गुळाखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी माघी रथसप्तमी संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोणकड तूप मेहून जेऊन सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोड गळसरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिवू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या येथे द्या आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्यावा दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणांना लगीन करून मुली दिल्या एक राजाचे घरी दिली दुसरी प्रधानाचे घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचार आज ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू तु ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गूळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरडीची सहा मोते आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात ती दिली त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेकिनी चित्तभावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोने विचारले मुलीचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिड पिडली दुःखाने व्यापली राजा मुलगावर निघून गेला जिनी कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितले मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रस प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारन घेऊन या परसदारानं घेऊन आल्या न्हाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ घाऊ घातलं का... काहोळा पोखरला होन मोरा भरल्या वाटेस आपल्या जाऊ लागला तो सूर्यनारायण माळाच्या रूपाने आला हातीचा कोहळा काढून गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्माने नेलं कर्माचं फळ पुढे उभं राहिलं मावशीने दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या दिवशी आदित्यवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासींनो तुम्ही दासी कुणाच्या त्या म्हणाल्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी नि सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ खाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ घातलं काठी पोखरून हो, मोरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घेरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गोरखाच्या रूपाने आलं हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिलं ते सर्व कर्माने नेलं पुढे तिसरंय आदित्यवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या घरी नेऊन न्हावू माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीने दिलं पण दैवानं ते सर्व बुडाल चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाव माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईने विचारलं काय रे बाबा मावशीने काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदित्यवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परस्तारानं घरी नेलं न्हावू घातलं माखू घातलं पाटाचा पाटाचं बसायला दिला प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तू मला सांग बहीण म्हणाली अगं अगं चांडाळणी पापिणी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली श्रावणास आला श्रावणास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावून धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामरं आली पाईक आले परवर आले मला रे पापिणीला छत्र कोठली चांबर कोठली पाईक कोठली परवर कोठे बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू लाग बोलावू आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेनं जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करा रे हाकार रा पिटा रे डो डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोत्ते राणीनं घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्त भावे त्याने ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्यानं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजलेस गेली के स्वयंपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरेला पाणी लागत नाही असा एक माणी चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीने कहाणी मनोभावे सांगितली चित्तभावे माळ्याने ऐकली माळ्याच्या मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजल्याच गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाण्या कहाणीची आठवण झाली करा रे हांकारा पिटा रे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला होता एक सरपानं खाल्ला होता त्यामुळे चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकू तू ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं चित्तभाव ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात बुडाला होता तो आला सर्पाने खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुढं चौथ्या मजल्यास गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हां पिटा रे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा माणसाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालता होता तो उतारणा केला सहा मोते होती तीन त्यांच्या बिंबीवर ठेवली तीन मोते, मोते आपण घेतली राणीने मनोभावे कहाणी सांगितली ती त्याने ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीने त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह गंगाळ पाणी तापवलं पडरस पकवान जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पाहिल्या घास त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते म्हणाले अगं अगं कोणाच्या पापणीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं तिने आदित्यवारी खाली बसून केस विचरले काळं चवाळं डोईच्याचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कोणा डोळा मासांचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा सं सुफळ संपूर्ण धन्यवाद